हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, थोडीशी ब्राईटनेस वाढवते, मग मी किती गोरी दिसते बघा. <laughs> तर ही मेरी नॅचरल ब्युटी आहे बरं का. तर चला म्हटलं, आता घरी कोणच नाही आहे, सगळे खाली. सासूबाई तारक मेहता बघते, आवाज येतोय ना. आणि मी मग वरती एकटी बसले, काय करू काय करू. पोरं कॉलेजला, मोठी कॉलेजला गेली, छोटी स्कूलला गेली, अहो गेलीत कामाला आणि मग आमचे सगळे लेकरं शाळेत गेले. तर काय करू असं झालं. मग चला म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया. आणि उपवास आहे, भूक तर एवढी लागली, काय खायचं काही कळेना झालं. खायला तर भरपूर आहे पण काहीच नाही खाऊ वाटत. असं आहे आजकाल, खायला भेटतं तरी खाऊ वाटत नाही ना. आपल्या छोट्यापणी भेटायचं नाही तर खाऊ वाटायचं, <laughs> असं झालं बघा आजकाल. तर चला आता मस्त असं झोपावंच म्हणते आहे ना, लय पाऊस पडतोय थंड थंड. तर बघा तिकडं खजूर पडले दिसते का. आणि आता खायला घेतलं होतं शेंगदाणे, खारी शेंगदाणे चालतात ना उपवासाला. तर म्हटलं थोडेसे खावं ते पण नाही इच्छा झाली, थोडेफार खाल्ले आणि इच्छाच नाही होत. ॲपल आहे फ्रीजमध्ये तरी पण नाही खायला होत, तर काय खायचं उपवासाला. चला म्हटलं जाऊया झोपूया मस्त. तर चला जाऊन झोपते आणि उठते संध्याकाळीच. तर लोळी चटईवर थोडा लोट घेतला आणि हे बघा एवढे शेंगदाणे खाल्ले. तुम्हाला सांगते थोडेच खाल्ले, किती खोटारडी आहे मी. <laughs> तर चला अशीच आहे मी, किती खोटारडी आहे ना. खूप सारे शेंगदाणे खाल्ले तर म्हणते थोडेच खाल्ले. तर चला मी अशीच आहे. वर जाते आणि मस्त ब्लँकेट घेते आणि झोपते, तोपर्यंत सगळे येतात. मग मी काय करणार, दुपारचं बोर व्हायला लागले घरात. बोर म्हणजे काय सांगायचं, बोरच व्हायला लागले. असं काय काय नमुने केले, एक दोन रील्स काढले गाऊनवरच, कारण की माझं पेन व्हायले पोटात खूप दुखतंय, त्याच्यामुळं मी काहीच नाही करू शकत आहे आज. चला जाऊया उपर झोपायला. काम सगळं झाले माझं आज, लवकर लवकर झाले. आणि बघा कपडे किती छान सुकतायत माझे पावसात. म्हणून ते तिकडं लय कंटाळा आलं, मी आता झोपणार आहे, कारण की नाही का कपडे धुवून घरात टाकायची किती वास येतो नुसता. तर चला मी आता झोपणार आहे. मी आलेली आहे उपर. अंधेरा आहे अंधेरा. तर बघा आता माझं बेड आणि तिकडं ब्लँकेट बघ कशा घड्या केल्यात मगाशी मी. खरंच लय कंटाळा येतो रोज रोज तेच तेच कामं करून. तर चला मी आता झोपणार आहे. असं मस्त ब्लँकेट घ्यायचं आणि झोपून जायचं. तिकडं गेलं सगळं कडे कामं वगैरे झाले ना, मग काय करणार नाही का. वजन अहो बोलतात झोपलं ना दुपारचं वजन वाढतं, पण मी काय करणार. तर चला मी आता झोपणार आहे. तर चला काय गरम वाटते बापरे पावसात. तर मिलते है थोडी देर के बाद.
बघू शकता मस्त अशी झोप झालेली आहे माझी. आणि आलं की पोरीला माझ्या मम्मी पाहिजे, लगेच आले बघा वरती. काय करायचं, पोरांना आई पाहिजे आहे ना. पण पोरगी पण मोठी आता येते, वाडीत आली. पोरं आल्याशिवाय उठतच नाही मी, लई काय म्हणजे काय करमतच नाही, नाही का लेकरं असल्याशिवाय. तोंड कसं केलं. आणि आलेले मोबाईल पाहिजे, मम्मी नाही पाहिजे. झोपू दिले आणि मोबाईल बघत बसले बाजूला. तर चला जाऊया खाली.
भूक लागली.
काय खायचंय? आले की भूक लागते आम्हाला, भूक टिफिन खाऊन पण भूक लागते.
टिफिन नाही खाल्लं.
का बघा क्लासवरून कॉलेजवरून आली, आता लगेच क्लासला जाईन. असं असते पुण्याचं जेवण. अहो आले जीवन जीवन जेवण नाही. आणि इकडं बघा मोबाईल आल्या आल्या तर आवडते क्लासला जायला लगेच. लय अवघड आहे बाबा. तर आता मस्त आहोंसाठी चहा ठेवलाय बघा, आल्याचं मस्त आलं टाकलंय हात, मस्त घट्टा घट्ट चहा. बाहेर पडतोय पाऊस. तर चला देते मी चहा. आणि दोघींनी पण टिफिन ठेवून आलाय, कारण की मी आज वांग बटाट्याची भाजी दिली होती, तुम्हाला दाखवते. एवढी छान दिली होती सुकी सुकी, तरी पण भाजी ठेवून आले, तुम्हाला दाखवते बघा. असं खाऊन येतात. चपाती दोन दोन दिले होते, एवढी बाकी राहिली. खातच नाही येत. टिफिन कसं द्यायचं सांगा. दोघींनी पण ठेवून आलं. बाजूला फोन बघा, असं भीती पाहिजे बायकोची.
तुला
<laughs> अशी भीत घाबरायला पाहिजे मला, समजलं का?
तुला
बघा आता मिरच्या करणार आहेत आहो. पुरीनी सांगितले, मी सांगितलं असतं तर नसतं गेला, केला असतं का? पुरीनं लय आवडतात पप्पांच्या हाताच्या मिरच्या. आणि मी आता आले भाजी घेऊन, तुम्हाला दाखवते भाजी मी आज काय काय आणली आणि मग ब्लॉगला एंड करू. तर चला बघा एवढी पिशवी थैला भरून भाजी आणली मी. असं थैला भरून गेले होते आत्ता. एवढ्या पावसात किचकिच भाजीवालाच ना आला आमच्या इथं. आणि माझं कानातलं नाही का स्प्रिंगच हारलं, माझ्याकडून काही ना काय हारत असतं. बरं झालं कानातलं भेटलं, नाही तर काय खरं नव्हतं माझं. काय केलं असतं साहेब?
तुला हो
हां नसतं केलं काय, घेतला असतं ना नवीन.
घेतला असतं,
हां पण वरडा खाऊन.
दोन शब्द बोलून घेतला असतं.
तर चला मी तुम्हाला दाखवते भाजी काय काय घेऊन आली.
हे बघा इकडं मस्त अशी फ्रेश फ्रेश शेपू, खूप दिवसांनी शेपू. पोरी कॉलेजला जातात ना, बघितलं ना भाज्या नाही खात. आणि दोनच शेंगा बसल्या पावशेरमध्ये, बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. दोन नाही अर्धा पाव आणले वीसच्या. आणि इकडं आणल्या वरण्याच्या शेंगा, ह्याला इकडं वाल म्हणतात, वाल. <laughs> काय पण लोक बोलतात वाल. छान आहे ना, कवळा कवळा लय छान लागते भाजी. <clears throat> आणि इकडं जरा माझ्यासाठी बनवायचं आहे ओवा, काहीतरी बनवायचंय. <laughs> कोण पण काय सांगितलं ना मी लगेच फॉलो करते थोडे दिवसच. आणि हे बघा,
नवऱ्यानं सांगितलेलं कधी करत नाही, दुसऱ्यानं सांगितलेलं लगेच करते.
हां बसा. आणि हे बघा तेल पॅकेट चारच दिवस चाले. माझं मुहूर्त काय लागत नाही माहिती आहे का, तेलाचा डब्बा आणायचा काय ना काय कुटाणा निघतोयच. हे बघा कढीपत्ता. आणि इकडं आणले जवस, हे बघा असं मस्त जवस आणले, टमाटे आणले, तेवढंच आणले मी आज.
लिंबू.
लिंबू आणलेत ना, इथं लय महाग आहेत साहेब, दोनच दिले दहाचे. तर चला एवढा भाजीपाला आणलाय मी, फ्रीजमध्ये ठेवते आणि स्वयंपाकाला लागते. मी आज काय करणार आहे, ह्याची भाजी, वरण भात आणि भाकरी, आणि आहो मिरच्या तळणार आहे. तर चला आजसाठी एवढंच. कसं वाटलं ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. तर थांबा थांबा बघून जावं परत आमचा स्वयंपाक. ब्लॉगला एंड केलता पण म्हटलं परत आहो स्वयंपाक बनवतात ना, त्याच्यामुळं. हे बघा मिरच्या लय छान लागतात, काय माहिती छान बनवतात. मला भाजी बनवायचे, त्यांना पोरींना माझ्या पप्पाच्या हातचं वरण आवडतं, माझ्या हातचं नाही आवडत, म्हणून तेच बनवतात. तर चला दाखवते. आहोचा स्पेशल मिरची ठेचा एकच नंबर लागतो राव, तुम्हाला काय सांगू. बघा मला असं तोंडाला पाणी सुटायला लागले. इकडे वरण,
हा, इथं गेलतो मी जेवायला.
हे बघा असं मस्त घट्ट पिवळं वरण, माझ्या पोरींना पप्पांच्या हातचंच आवडतं. आणि इकडे मस्त अशी भाजी बघा, हिरवी मिरचीमध्ये लय छान लागते, पण आहोंना हिरवी मिरचीमध्ये नाही आवडत, लाल मसाल्यात आवडते. आणि इकडं असं हे बघा इकडे अशा मस्त चपात्या आणि इकडं बाजरीच्या भाकरी. तर असा आहे आजचा मेन्यू. चलो इतना ही बस, आता झालं.